नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी उशिरा सुरुवात करते. आता दुपारचे 1 वाजलेले, घरातले सर्व कामं झाले. मध्ये मी पुरणाच्या पोळ्या बनवल्या त्या, तर नैवेद्य वगैरे सर्व झालेलं आहे माझं. आणि मुलं आलेले नाही आहे, मुलं माझे 2 वाजता येतात, 1:45ला. तर मी पूजा करून येईल तेव्हाच जेवायला बसणार, कारण की उपास राहतो. आणि हे जेवायला बसतील आता. आणि मी पूजेची पूर्ण तयारी वगैरे करून घेतलेली आहे. आणि मी बघा साडी वगैरे पण मी सिंपल तयारी केलेली आहे, जास्त मला गजरे वगैरे ते काही लावलं नाही मी. आणि मी सिंपल साडी घातली आहे, जास्त हेवी साडी घातलेली नाही मी. तर गरमीचे दिवस चालू आहे आणि इकडे इतकं गरम होतं आहे, खूपच गरम होतं आहे. मी आंबाळा वगैरे आणि पैठणी वगैरे काही घातली नाही. तर चला मी पूजेची तयारी करून घेतली आहे. ओड पूजायला चालले मी. आणि ओड आमच्या इकडे ओड कसे पुजता तर ब्राह्मण राहतो, पण यावेळेस ब्राह्मण नाही आहे म्हणे तिथं. तर मी माझं आहे ना पहिले मी पूर्ण लुक तुम्हाला दाखवते, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज अशी साडी घातली मी आणि कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी मस्त सिंपल तयार झालेली आहे, हे बघा. तर चला मी पूजेची तयारी दाखवते तुम्हाला, पूजेची तयारी कशी केली. तर झालं चालू. तर असा ताट करून घेतला मी पूजेचा, हे बघा. आणि गहू घेतले मी ओटी भरायला पण घेतले आणि गहू पण घेतले. तर मी आली ओड पूजायला. हे बघा आमच्या इथं असे ओड पूजला जातो आणि खूप छान आहे. आणि माझं राहिलंय ओड पूजायचं, बसलेलं आहे, बाकी बाया बसलेल्या आहे, त्याच्यामुळं माझं राहिलेलं आहे. आता मी बसणार, तर माझी मैत्रीण येते आणि ती मी पूजणार. या हो मॅडम,
तुझा का?
युट्यूबला इकडे पण एक ही ना
सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला तीन वरदान दिले. एक वर म्हणून सावित्रीच्या आंधळ्या सासू-सासऱ्यांना डोळे दिले. तीन पळ्यात वडाच्या झाडाला पाणी सोडायचं. उत्तरापोषण समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, करदोनार्तिकर्मां समर्पयामि. पुत्रां देहि धनं देहि सर्वकामार्थ देहि मे. भक्तहीनं सरस्वती यथा पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे.
लवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, अतिशय कंठ काळा, त्रिनेत्री काळा. शंकरा, आरती ओवाळू भावार्थी ओवाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्थी ओवाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव.
स्वर्गावरी जाऊन या अंगे खांब कचळी.
आणि पूर्ण करा.
चल मम्मी घरी चल, आपण घरी चल बेटा.
हा, ही चालू झाली, तिसरी चालू झाली.
ठीक आहे, आम्हाला श्री स्वामी तुला.
चौथी, चौथी. ज्या जागेवरती गेल्या त्या ती चौथी.
आता कोण करताय बायकाच करायचं. मंदिराची मालकीण
आंबे दे बघ बाई मला.
230, 237.
नाही ना, त्याला दाताचं एवढं आलं मग तब्येत.
पाठवले तुम्हाला.
चांगलं आहे उलट, चालेल ना ती तेव्हा घालणार.
बाई, तिसरा महिना पाहिजे आम्ही असं बसतो बसतो म्हणलं त्याला भात आणि नुसत्यामध्ये डायरेक्ट तिसरा महिना सोडून मला आयु.
या.
पोरगी आता 10वी पास.
म्हणजे प्रत्यक्ष.
काय नाव आहे तुमच्या चॅनलचं?
Kavita Patil 765.
थांब सांग का.
खानदेशी पण आहे.
थांब जरा, तू जरा मग नको ना.
इंस्टाला पण आहे का? सर्व आहे.
इंस्टाला पण आहे. एकाचं चालू राहील, एकाचं राहणार नाही ना मग.
हो माय झालं. हा, कोण कोण काढू कोणाचा?
बंद नको करू. तुमने दिस नाही का? त्या काढल्या. आम्हाला यायला भेटली बाई चॅनल करणार. हा. हे जे पाठवता ना.
तर पूजा वगैरे झाली आमची आणि इथं गणपतीचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे हे बघा. हो. आम्ही पहिले इथंच राहायचो. आता घरी आली आणि आता 2:30 वाजून गेलेले आहे. कृष्णा ते पण येऊन गेले, गुडिया राणी जेवण करते. तर चला आता मी पण उपास सोडून घेईन. उपास सोडायला उशीर आहे बुवा, 3 वाजता सोडेन मी. आता 2:30 वाजलेले, साडी वगैरे चेंज करीन आता. आराम केला 1-1.5 घंटा आणि परत उठली मी. आता 6:15 झालेले, सर्व कामं झाले. घरात इतका पसारा करून ठेवला होता मुलांनी, मी थोडा उशीर झाला होता तर, आणि बाकीचे व्हिडिओ वगैरे करत होती तर पूर्ण पसारा क्लीन केला. कपडे, साड्या सुड्या, मुलांचे कपडे, टिफिन वगैरे सर्व आवरलं मी, झाडू पोछा वगैरे. आणि संध्याकाळी नित्य मी परत झाडू पोछा करते. मला कंटाळा नाही आहे त्या गोष्टीचा. आणि मी झाडू पोछा संध्याकाळी नाही केलेलं राहिलं तर मला अजिबात करमत नाही. तर मी किती का काही असे ना, मला रात्री 10 जरी वाजले तरी मी संध्याकाळी झाडू पोछा करूनच झोपते, सर्व क्लीन करूनच झोपते. कारण की आपल्या घरात लक्ष्मी पाणी भरते, घरात घाण ठेवत नाही मी. तर बघू शकता पूर्ण क्लीन करून ठेवलं मी हॉल. आणि गुडिया राणीने ऑनलाईन ड्रेस मागवले होते, ते ऑनलाईन ड्रेस छान निघाले तिचे, म्हणजे एवढे बी खास नाही आहे म्हणता येणार, पण तिला खूप छान वाटते. गुडिया ए पिल्लू, तुझा ड्रेस दा. आणि खूप छान वाटतोय तरी तिला. अशी हो ना, मी तुझा ड्रेस दाखवते. अरे, पूर्ण दिसत नाही पिल्या. खूप छान वाटतोय आणि तिला पण आवडला. मोकळा मोकळा आहे बोंबा.
हे तुम्ही घेऊन दिलं होतं ना?
कोणतं? हां, हे मम्माने घेऊन दिलं होतं माझ्या माऊला. तर ते बटन लाव. तर गुड्या राणीने असा ड्रेस घातला आहे आणि खूप हलका आहे, क्वालिटी नाही आहे, पण तिला आवडला म्हणून घेतला होता आम्ही. तर चला, आता एक राऊंड मारून येते मी, थोडं फ्रेश वाटेन बाहेर गेल्यावर. हं? राऊंड मारून आली आणि आता बसली आहे. भात लावलेला आहे मी. तर गुड्या म्हणे मी रस बनवते, तर ती रस बनवते. आंबे आणलेले नव्हते तिच्या पप्पांनी, ती आणि तिचे पप्पा आंबे घ्यायला गेलेले होते, आंबेच भेटत नव्हते आम्हाला. आणि सकाळी ना त्यांना आठवणच नाही राहिली. तर आता ते आंबे घ्यायला गेलेले होते, उशीर झाला. कृष्णा पण येऊन गेला ट्युशनवरून. म्हटलं आता ती बघा फुलं आवाज येत आहे. मिक्सर बंद करायला लाव तिला. अरे, मिक्सर बंद करायला लाव ना. मिक्सर बंद करायला लाव. आज मी तुम्हाला ना मेहंदीच दाखवली नाही. माझी मेहंदी ना एवढी रंगलेली नाही आहे, तर दाखवते. दाखव, घे बेटा व्हिडिओ. माझी मेहंदी आहे ना रंगलीच नाही. कोन खराब असतील का काय ना, मी आणि पूर्ण बॉक्स आणलेला आहे मेहंदीचं. तर माझ्या हातानवरती इतकी काळी मेहंदी रंगते आणि ह्यावेळेस ना बिलकुल मेहंदी रंगली नाही आहे. आणि माझ्या ती दीदीने इतकी छान मेहंदी काढलेली होती बिचारीने. किती वाजेपर्यंत, 11:30 वाजेपर्यंत मेहंदी काढली तिने. आणि किती वेळ लागला बिचारीला आणि मेहंदीच रंगली नाही. हे बघा. आणि तिने बघा किती छान नाव काढले काय, वटपौर्णिमा सण आहोंचा. दिसतंय का? हे बघ, या हातावरती वटपौर्णिमा, इकडे आहे सण आहोचा. इतकी छान मेहंदी काढली. मला खूप आवडली मेहंदी, पण रंगलीच नाही आहे, त्याच्यामुळे ना नाराज होते मी सकाळपासून. म्हटलं पोरगीने इतकी छान मेहंदी काढली. तर आता ना मी जेवण करते. उद्या मला गावाला जायचं आहे, तर ते उद्या स्कूलला जाणार नाही आहे, ती पण जाणार नाही आहे, तो पण जाणार नाही आहे. बाकीचं कारण त्यांनी काही मला सांगितलेलं नाही आहे, पण मी त्यांना विचारेन. ते म्हणताय मला स्कूलला जायचं नाही, ती पण. चला, उद्या मला गावाला जायचं आहे. गावाला म्हणजे पारोड्याला जायचं आहे. माझी भाची आहे, भाचीची ओटी भरायचा कार्यक्रम आहे. तर आता लवकरच झोपावं लागेल. जेवण करायचं बाकी आहे आमचं आलं, जेवण करतो आणि लवकर झोपतो. तर आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.